मालाडमधून बातमी समोर येते. मालाडमध्ये पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलाय. आगीवर अजूनही नियंत्रण मिळालेलं नाहीये. गोरेगाव दिंडोशी भागातील खडकपाडा येथील फर्निचर मार्केटला आग लागली होती. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र आगीवर अजूनही नियंत्रण मिळालेलं नाही. मात्र तिथे जो जमाव झाला होता त्या जमावाला हटवण्यासाठी म्हणून पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. अग्निशमन दलाच्या 10 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आग प्रचंड मोठी आहे. फर्निचरला आग लागल्यामुळे या आगीने रौद्ररूप धारण केलंय. 5 ते 6 गाड्यांना आग लागल्याची माहिती आहे. या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे, मात्र आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश येत नाहीये आणि तिथे जो जमाव झाला होता त्या जमावांना पांगवण्यासाठी म्हणून पोलिसांना सौम्याचा लाठीचार्ज त्या ठिकाणी करावा लागलेला आहे. मालाडमध्ये पोलिसांना लाठीचार्ज करावा लागलेला आहे. आगीवरती अजूनही नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये.